मेरा युवा भारत युवा कार्यक्रम व खेळ मंत्रालय, भारत सरकार यांच्या निर्देशानुसार नेहरू युवा केंद्र सातारा यांच्या वतीने माय भारत अभियानांतर्गत कराडमध्ये यातायात वाहतूक नियंत्रण उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमामध्ये विरवडे, तालुका कराड येथील एंजल्स इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्यांनी स्वयंसेवक म्हणून सहभाग घेतला. वाहतूक नियंत्रण कर्मचाऱ्यांसोबत त्यांनी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी मदत केली. वाहनांची संख्या व रस्त्यावरील गर्दीमुळे वाहतुकीचा प्रश्न अतिशय बिकट होत आहे. वाहतूक नियंत्रित करणे, सुखकर सुरक्षित प्रवास होण्यासाठी प्रत्यक्ष कार्याचा अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला. स्वयंसेवक म्हणून अनुष डांगे, ध्रुवराज भोसले, पंकज यादव, अभय रॉय, वरद चव्हाण, आर्यन देशमाने, त्र्यंबकराज घारगे आदी विद्यार्थ्यांनी स्वयंस्फूर्तीने उपक्रमात सहभाग घेतला. माय भारत अभियानांतर्गत हॉस्पिटलमधील रुग्णांची सेवा, स्वच्छता अभियान तसेच वाहतूक नियंत्रण तथा रस्ता सुरक्षा अभियान राबवले जात आहे. या उपक्रमासाठी जिल्हा युवा अधिकारी स्वप्नील देशमुख, लेखा व कार्यक्रम अधिकारी भानुदास यादव, कराड शहर वाहतूक शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी क्रीडा शिक्षक संतोष डांगे, सरवर सय्यद यांनी परिश्रम घेतले. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
युवा कार्यक्रम व भारत मंत्रालय संचालित नेहरू युवा केंद्र व नेहरू युवा केंद्र सातारा यांच्या वतीने आम्हाला ट्रॅफिक कंट्रोलिंग, म्हणजेच आपलं जे ट्रॅफिक असतं, आपल्याला कसं नीट सांभाळता आलं पाहिजे, हे आपल्याला यामधून समजते. माय भारत, माय युवा भारत व तसेच दिवाळी दिवाळी विथ माय भारत हे या यांच्या उपक्रमामधून आम्हाला ट्रॅफिक ट्रॅफिकचे रूल्स आणि हे सगळे समजले व तसेच हॉस्पिटल व्हॉलेंटिअरिंग आणि स्वच्छता भारत या अभियानामध्ये आम्हाला उत्साह उत्साहाने काम करण्यास संधी मिळावी. माय भारत अंतर अंतर्गत सशक्त युवा, समर्थ युवा, माय युवा. धन्यवाद.